राजकारणाच्या अनेक शाळा होत्या, त्यात रामभाऊजी लिंगाडे यांची सुद्धा एक शाळा होती आणि त्या शाळेचे आम्ही पण एक विद्यार्थी तिथून एक डिग्रीचा कागद घेऊन आम्ही बाहेर निघालो. आणि म्हणून भाऊंचं काम, भाऊंची कौटुंबिक संबंध, भाऊंचं मार्गदर्शन आणि त्यामधून धीरज हा त्यांचा एक चिरंजीव. धीरजचं आमचं अंतर पुष्कळ आहे. ज्या वेळेला भाऊजवळ आम्ही नगरपालिकेपासून सगळ्या जिल्हा युथ काँग्रेसपासून सगळ्या गोष्टी शिकायचो, त्यावेळेला धीरज गल्लीमध्ये क्रिकेटचा खा खेळ खेळायचा. महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी झाला, त्यातून तो नगरसेवक झाला, मग तो शिवसेनेत गेला, शिवसेनेतून जिल्हा प्रमुख झाला आणि त्यामध्ये नोंदणी करण्याचं काम त्यांनी या क्षेत्रात सुरू केलं. होता तेव्हाही आमच्या संबंधामुळे म्हणायचा, मी नोंदणीला माणसं पाठवतो, तुमच्या इथे ग्रॅज्युएट लोक सांगा, सुशिक्षित बेरोजगार सांगा, शाळेतले शिक्षक सांगा. त्या नोंदणीमध्ये खारीचा वाटा थोडासा आमचाही असेल, परंतु राजकीय आघाडीची परिस्थिती जशी तयार झाली त्यावेळेला कधी कोणती जागा कोणाला सुटल याचं कधी गणित लागलं नाही. आणि मग बुलढाणा जिल्ह्यामध्ये विधान परिषदच्या ज्या जागा आतापर्यंत होत्या, ज्याच्यामध्ये बाजोरियाचे निवडून येत गेले, जेव्हा बबनराव चौधरी निवडून आले त्यानंतर काँग्रेसच्या माणूस तिथे निवडून आला नाही, आनंदरावजी पडून गेले. बाजोरियाच्या माध्यमातून त्याच्या आधी पाटणी आले, काल स्वर्गवासी झालेले, आणि ती जागा विरोधी पार्टीजवळ चालली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काम करत असताना ही भाऊंची जागा ही चालली गेली आणि रणजित पाटील हे दोन्ही वेळा ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्यूशन निवडून आले. त्याच्या आधी बी टी देशमुख येत गेले. बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्याही माणसाला या निवडणुकीचा अनुभव नव्हता, त्यांना ते मिळाले नाही. परंतु धीरजच्या रूपानं धीरजनं ती हिंमत घातली, कारण रणजित पाटलाला पाडणे इतकं काही सोपं नव्हतं. नागपूरला आमचा कार्यक्रम होता हास्य हात जोडो, ती शेवटची रात्र होती. नाना भाऊंना सगळ्या ठिकाणी फोन करून कार्यकर्ते नेते बोलावलेले होते आणि सातत्यानं तिथे चर्चा चालली होती की जागा कोण घेणार. कधी सरनाईकचं नाव आलं, कधी यवतमाळवाल्याचं नाव आलं, आम्ही धीरजचं नाव सुचवलं, संजीव मी आणि बाकीच्या लोकांनी. आणि त्या ठिकाणी धीरज पक्षात नव्हता, परंतु त्याच्याशी बोलणं केल्यानंतर नानाभाऊला विश्वास वाटला, नेते मंडळीशी चर्चा झाली, धीरजचा दुसऱ्या दिवशी प्रवेश झाला आणि धीरजना काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली. छप्पन तालुके, पाच जिल्हे, परंतु ही निवडणूक सोपी नव्हती. पण सगळ्यांना विश्वासात घेऊन त्याला अत्यंत शांततेनं त्याच्या कामाची पद्धत, वडिलांची त्याच्या पुण्य प्रत्येक ठिकाणी रामभाऊना लिंगाडे यांनी घडवलेले कार्यकर्ते आज नेत्याच्या स्वरूपात काम करतात. ते त्यांची शाळा आहे, कॉलेजेस आहेत. म्हणजे दत्ता मेघे सारखा एवढा सम्राट माणूस हा रामभाऊच्या हातचा लावलेला झाला. एवढं मोठं काम भाऊचं. आणि मग भाऊंच्या मुलाला संधी मिळाली आणि त्यातल्या तर आपल्या पक्षाची मिळाली. आम्ही लोक दाबून मिळलो. आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जसं आम्ही पंजाचे चिन्ह वाटून युथ काँग्रेस जिंदाबादचे नारे राहते, राहुल गांधीचे, राजीव गांधीचे द्यायचो, इंदिरा गांधीचे द्यायचो, त्यावेळेला एक लोकांमधून आवाज यायचा. लहान लहान पोरं गाडीजवळ यायचे, बिल्ले मागायचे, पोस्टर मागायचे, झेंडे मागायचे. तर असं समजायचं त्या गावाकडे पंजाचा लय जोर. आणि हळूहळू हळूहळू जेव्हा इंदिराजी गुजरातला आल्याने एक वातावरण बनलं आणि मग ज्या जिथे तुम्ही जाल सहासष्ट पैकी जवळपास बासष्ट जागा त्यावेळेला महाराष्ट्रात विदर्भात पंजाच्या आल्या होत्या. ती शाळेचे अध्यक्ष आपल्या विचाराचे नाही, शाळेचा हेडमास्तर भ्या लागला, पण मास्तर लोक अशी जण मी सतत आमच्या भागात फिरलो, तो होताच माझ्यासोबत चोवीस तास. तर कोणत्या शाळेत आम्ही गेलो त्याचा अध्यक्ष वेगळा विचारायचा, मोठ्या नेत्याच्या शाळेत आम्ही गेलो, मोठ्या नेत्याचे बंदे लोक सोडायला आले, पण काही काळजी करू नका, जुनी पेन्शन तुम्हाला सांगतो आम्ही. आणि बोलता बोलता विश्वास वाटला की सीट जमती. म्हणजे पहिली सीट जी उभी झाली ती जमवायसाठी नव्हती, काँग्रेसच्या उमेदवारासाठी होती. तर ती निवडून येईल हे वाटत नव्हतं आणि धीरज निवडून आला. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जी मतमोजणी चालते त्याच्यामध्ये सुद्धा बरेच प्रयोग झाले, परंतु सतत नानाभाऊंचं धीरजकडे लक्ष आणि धीरज आणि तिथे जाणारे सगळे लोक डोळ्यात तेल टाकून रात्रभर त्या पेंडॉलमध्ये बसले आणि सकाळी हा विजय आपल्याला मिळाला. आता विधानसभेमध्ये रेखाताईंनी तीन वेळा काम केलं, तीन वेळा सानंदाजीने केलं, हर्षवर्धन सपकाळ एकदा आला होता, केंद्राच्या पैकी एवढ्या लोकांना विधानसभेची संधी भेटली. विधानसभेचं कार्यक्षेत्र हे त्यांच्या मतदारसंघापुरतं असतं. हे लोक पक्षाच्या कामाला दुसऱ्या मतदारसंघात जातात, पण तो निधी असतो, जे रस्ते करायचे असतात, जे शासनाच्या योजना असतात, त्या आपल्या लोकांना ते देतात, कारण ती त्यांची जबाबदारी आहे आणि ती त्या पद्धतीने त्या लोकांनी आपापल्या कारकिर्दीत पार पाडली. पण यांचा मतदारसंघ आता पंचावन्न छप्पन तालुक्याचा आहे आणि छप्पन तालुक्यामध्ये रणजित पाटलाबद्दल जे बोलल्या जायचं की ते ज्या ठिकाणी यायचे त्या गावात त्यांचे एक नाही तर दोन खास डॉक्टर लोक त्यांच्या व्यवसायामुळे दोस्त आणि तिथे बसायचं आणि त्यांना भेटून फक्त वापस चाललं जायचं, असा त्यांचा प्रवास राहिला. धीरजने हे सगळं मोडीत काढलं आणि धीरजने हे मोडीत काढलं. आणि आज तुम्हाला माहिती आहे की या क्षेत्रामध्ये सारी टक्केवारी चालली. धीरज निवडून आल्यानंतर आमच्याजवळ आमचे कार्यकर्ते आले, भाऊ आपल्याला एक दहा लाख रुपये द्यायला मागायचे होते. म्हटलं मागू, आम्ही कशाला नाही म्हणतो, कोणी आलं तोच म्हणतो मागू आपण. नाही तसं नाही, आपण समजा सगळेजण वीस घेतात तर आपण पैसे जास्त देऊ. म्हणजे लोकांची मानसिकता ही झालेली की आमदाराला जर पैसे मागायचे असतील तर वीस टक्के कमिशन द्यायची आमची तयारी. लोकशाहीतली सगळ्यात दुर्दैवी गोष्ट. आणि महाराष्ट्रात सध्या तुम्ही आम्ही टीव्ही पाहतो, तुम्ही बुद्धिजीवी लोक आहे सगळे, व्हॉट्सअप पाहता, इंस्टाग्राम पाहता, फेसबुक पाहता, काय चालू आहे महाराष्ट्रात, कोणत्या मूल्याचं जतन चालू आहे, मूल्याचं अधपतन सुरू आहे, कोर्ट काय म्हणते, कायदा काय म्हणतो, कशी परिस्थिती निर्माण झाली, कशा लागा लागले, आपल्या बापानं आपल्याला जन्म दिला का नाही, हे बापानं कसं जन्म देताना कोणती सुई आणून दाखवायची वेळ आली, अशी परिस्थिती तयार झाली, असे निकाल कोर्टाचे यायला लागले. आणि या सगळ्या भयान परिस्थितीमध्ये मला ज्या पक्षानं संधी दिली, ज्या नेत्यांनी माझं काम केलं, त्यांनी माझं काम केलं, जे उद्याचे भविष्यकाळ आहे शाळेचे पोरं, त्यांच्यासाठी मी काय करेल ही संकल्पना त्यांनी घेतली आणि हे डिजिटल बोर्डच्या सहासष्ट शाळांमध्ये आता दिले दिले. कुठे रस्त्याला पैसे दिले, कुठे मंदिरात दिले असतील, कुठे त्यांनी कॉम्प्युटर दिले असतील, कुठे ते दुसरं काय आणखी दिलं असेल, वॉटर कूलर दिले असतील, या उपयोगी वस्तू आहे. शाळेमध्ये वॉटर कूलर असणे ही प्रेस्टिजियस गोष्ट आहे, शाळेमध्ये डिजिटल बोर्ड असणे ही प्रेस्टिजियस गोष्ट आहे. कॉम्प्युटरमध्ये जर जळगाव कुटुंबात किंवा आदिवासी पट्ट्यातला मुलगा कॉम्प्युटर चालवत असेल तर ही प्रेस्टिजियस गोष्ट आहे. आणि ही गोष्ट करा, कारण शाळेच्या अध्यक्ष किंवा ते आज मूलभूत पहिले आपली बिल्डिंग बरोबर आहे का नाही, पहिले लॅब बरोबर आहे का नाही, शाळेचे पगार शिक्षकांचे बरोबर होतात का, तर ग्राउंड वगैरे या गोष्टी फार नंतरच्या असतात आणि त्याच्यासाठी कोणी खर्च करत नाही. पण धीरजने ही संकल्पना आणली, सगळ्यांना बोलावलं आणि त्यांच्या हाताने वाटप केलं. तर राजकारणात साधारणतः काय की निवडणूक संपल्यानंतर जो जास्त कार्यकर्ता आयडिया देणारा असतो किंवा जास्त मागणारा असतो त्याला ते नेतृत्व टाळत असतं. आता ते डोकेदुखी आहे, ते काम केलं आपण, ते आता तिथे पाहू जेव्हा येईल इलेक्शन तेव्हा त्याला बोलावून घेऊ आपण, कारण आता डोकेदुखी आहे. परंतु यांनी ती डोकेदुखी विकत घेतली. म्हणजे आम्ही सगळे लिस्ट लावणारे, तुम्ही अमृतांजन लावले, कोणाला झेंडूबाम, कोणाला काही, कोणाला काही, कोणाला हे दिलं, म्हणजे अशा प्रकारचं सगळं धीरजने विकत घेतलं. आणि छप्पन तालुक्यामध्ये विदर्भाच्या काँग्रेस पक्षाचा त्याला समन्वयक म्हणून नानांनी जबाबदारी दिली. तर पक्षाचं काम कसं वाढवायचं? तर मग आता शाळेतल्या कार्यक्रमामध्ये आपल्या लोकांना बोलवा, सन्मान द्या, गुच्छ द्या, त्यांना भाषण द्या. ज्यांना मग काही पाहिजे ते आमच्यापर्यंत येतात, बाबा आमचं सांगा ना, आमची शाळेत येऊन द्या, आम्हाला रस्त्यासाठी पाच लाख मागा. आपल्या कार्यकर्त्यांना चालना द्यायची, आपल्या पक्षाचंही काम करायचं, आघाडीचंही काम करायचं आणि आपल्या लोकांचं महत्व वाढवलं तर ते लोक आपलं महत्व वाढवतात. कारण उद्या पुन्हा लोकांसमोर जायचं त्यावेळेला असं नाही म्हटलं पाहिजे की धीरज लिंगाडे दिसले नाही, आम्ही बोर्ड लावला, दाखवा, हजार रुपये मिळवा, देवीचा रोगी कळवा, ह्या ज्या गोष्टी येत होत्या त्या येणार नाही. आणि धीरजचा हा जो पायंडा पाडला तो लोकप्रतिनिधींनी ज्या ज्या क्षेत्रात आपण निवडून येतो त्या त्या क्षेत्रात काम करण्यासाठी ह्या पायंड्याचा उपयोग करा. त्याच्या चाळीस टक्के पारदर्शकता केली. या पारदर्शकतेच्या माध्यमातून शिक्षणासारख्या चांगल्या क्षेत्रात एक पवित्र काम उभा केल्याबद्दल त्याचा मनपूर्वक अभिनंदन करू. संत गजानन महाराजांचे आशीर्वाद त्याला लाभो. त्याच्यातून समाजाची, आपल्या मतदारांची, आपल्या शाळेतल्या मुलांची, सगळ्या समाजाला घेऊन चालण्याची जी पद्धत आहे त्यामध्ये त्याला यश मिळो, त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय यांचं भाषण झालं की, यांचं मार्गदर्शन झालं की असा उत्साह संचार आणि मरगळ आलेला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये जणू काही नवचैतन्य या ठिकाणी निर्माण होतं. ते नवचैतन्य निर्माण करण्याचं काम सन्माननीय श्यामभाऊ उमाळकर यांनी केलेलं आहे. यानंतर या ठिकाणी शाळेचं प्राथमिक प्रातिनिधिक.